वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
महिला व मुलींसाठी व्यावसायिक टेलरिंग प्रशिक्षण देण्यासाठी प्रवेश देणे सुरू आहे, प्रवेश देणे सुरू आहे. बदलत्या काळानुरूप महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी व्यावसायिक प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. हा दृष्टिकोन लक्षात घेऊन ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या वतीने महिला व मुलींसाठी 2 महिन्याचा व्यावसायिक टेलरिंग प्रशिक्षण सुरू करण्यात येत आहे. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण शुल्क फक्त 2000 रुपये. प्रशिक्षण कालावधी 2 महिने. चला तर मग काळाची पावले ओळखून व्यवसाय प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी गरुड झेप घेऊया. प्रशिक्षणासाठी संपर्क: ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन, BSNL ऑफिसजवळ, बसस्टँड रोड, परळी वैजनाथ, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 7841030358, 9028605116, 9011742267, 9422435463. ज्ञानपीठ garment manufacturing association, Parli Vaijnath, जिल्हा बीड.